मित्रांनो, आज तीनही वाघ वेगवेगळे झाले. जरा विचार करा. थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल. हो, आजचा आपला विषय होणार आहे विठ्ठल नाना, सर्जा आणि सुंदर विषय. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सर्जाची विक्री झाली. आपली व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल, सर्जाची विक्री झालेली. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सर्वात पहिल्यांदा तुम्ही बघितलं, सुंदर नानांपासून दूर गेला, त्याच्यानंतर सर्जा गेला, त्याच्यानंतर आता नानाच्या पशी सरांचं अस्तित्वच राहिलेलं नाही. तसं विचार करायला गेलं तर तुम्हाला ह्या गोष्टींचं काय वाटतं हे मला खरंच कमेंटद्वारे सांगा. आणि आपली पुढची व्हिडिओ कोणत्या विषय आणि कोणत्या विषयामध्ये बनवायचे ही सुद्धा सांगा. तर मित्रांनो, ह्या अशा गोष्टी झालेल्या आहेत. कारण मला तर असं वाटतं विठ्ठल नाना, सर्जा आणि सुंदर ही तिघंजणं तर एकत्र पाहिजेत मित्रांनो. कारण ह्या तिघांचं एकत्र आल्याशिवाय बैलगाडी क्षेत्रात बघायलाच मजा येत नाही. बरोबर आहे ना मित्रांनो? कारण नानांनी त्या नंदींवरती जीव पण एवढा लावलाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नानांनी त्या नंदींना तसं सांभाळलेलं, जीव लावला आणि त्या नंदींनी सुद्धा त्यांच्यावर जीव लावला. बरं असो, आता सर्जाची तर विक्री झालेलीच आहे, पण आता सुंदरचं काय होतंय हे सगळ्यांना कोडं पडलेलं आहे मित्रांनो. बघूया आपण आता पुढे जर सुंदर विषय काय अपडेट आली तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. एवढी अशी जी तळमळीची गोष्ट आहे ही बोलायची होती, त्यासाठी हा ब्लॉग बनवला मी. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.